अंश दुधात उतरत नाही. तुम्ही पाण्याची बाटली तापवा, प्लॅस्टिकचं पाणी चा काही अंश पाण्यात उतरतो आणि पाण्यात जो उतरतो त्यामुळे हे पाणी पिणाऱ्या माणसांना रोग होतो. मेन प्रश्न असा झालाय, लोकांना खायलाच राहिलं नाही, खायला नाही. लोकांनी फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, बायका देखण्या केल्या, सोन्यानं वाकवल्यात आणि इडली खात्यात. इतकी भिकारी लोक, खायलाच नाही. पिझ्झा आणणार का त्या? वाघ कोण तुझं कोण आपल्यासारखं खोल्याचा वाघ पुढे बोलायचं कामच काय? तुम्ही बारीक अभ्यास करा महाराज. रोग नाही बरं का? तुम्हाला दोन वाक्य सांगतो. शरीरावर अन्याय झाला की रोग उत्पन्न होणार, याच्यावर तुमचं काय मत आहे? याला वेळेत झोपवा ना, याला वेळेत उठवा ना, याला लागतं तेवढंच खायला द्या. काही लोक येळभर झोपत्यात आणि रातभर जागत्यात. ही तुमची टिपीची अवलाद आहे का काय आहे काय? रातभर याचं त्याचं धुणं धुत बसायचं आपलं कवरे. वेळेत झोपा, वेळेत उठा, वेळेत जेवा. शरीर, एक वाक्य सांगता, गवळी बाबाची यात्रा आहे. शरीर ज्याने सांभाळलं त्याने जग सांभाळलं. हे जाऊ द्या, हे होईल, हे गेल्यावर काय करेल, हे गेल्यावर करायचं काय? आपले डोळे गेले, टीव्ही चालू झाला. हे नाही झोप आता काय करणार? गुडघे गेले आणि दिंडी निघाली. मला वाटत आहे काहीच वाटू नको देऊ आता, तू नदी कधी. शरीर थकलं, सगळं संपलं. दोन्ही वाजते नीट ऐका. शरीरावर अन्याय झाला की रोग उत्पन्न होणार, याच्यावर तुमचं काय मत आहे? आणि दुसरं वाक्य सांगतो, अति इस्टेट कमवणं म्हणजे मागची पिढी आळशी करणं. सगळे पैसे कमावणारी याडपट नीट ऐका, माया सगळं मी तुमच्या टोळीत जाते, मी कुठं पंडित आहे? तुम्ही अति इस्टेट कमावली का मागची पिढी आळशी होते. आणि तुम्ही आणि मी तीच चूक केली. गाडी घे, बंगला बांध, जमीन घे, मागच्या अवलादीनं काहीच करायचं नाही. बायको आपणच करून द्यायची त्याला, त्यानं फक्त आपल्याला नातू दाखवायचा, तेवढा पुराणा तुम्हाला दाखवला. त्यानं आपल्याला नातू दाखवायचा आणि आपण नातू खेळायचा. छकू काय आता छकुला नातू गप्पा गप्पा आपल्या नातपुडीत वाट घालते, काय त्याला वड ते नातू आपल्या नातपुडीत वाट घालते. ते येड्याच्या गप्पा, त्याला काय किंमत आहे? एक बोलता बोलता म्हणला, मी गाईला पाणी पाजायला गेलो आणि वाघ आला. मी वाघावर बादलीभर पाणी फेकलं, वाघ पळाला. वा गप्पा. दुसरा म्हणला, एकदम बरोबर, एकदम बरोबर. तोच वाघ माझ्या मांडीवर येऊन बसला. मी हात फिरून पाहिलं, म्हणलं वाघ वल्ला कसा झाला आता?
म्हणून वाघ तोंड धुती नाही, म्हणून त्यांची तोंड रात्री ओली असतात. तुम्ही अभ्यास करा महाराज. हे इंदोरीकरचं कीर्तन आहे महाराज. तुम्हाला अध्यात्मामध्ये जर प्रगती करायची असेल तर शरीर संपत्ती सांभाळलीच पाहिजे. आणि हे गेलं काय उपयोग नाही, काही नाही, पुन्हा मागे फिरवतो. थोडं किचकट आहे.
नेम इंद्रियासी सार. आहार विहार नेम इंद्रियासी सार. नसावे बासर निद्रा बहुभाषण. नसावे बासर निद्रा बहुभाषण. नसावे बासर निद्रा बहुभाषण. युक्त आहार, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार. आहार विहार नेम.
काही शिल्लक राहत नाही. तशी साधूची कृपा झाली का काही शिल्लक राहत नाही, काही नाही. आता तुम्ही आम्ही जे संसार करतोय याच्यामध्ये तथ्य राहिलं नाही का? समाधान हाच औषध आहे त्याचं. आणि ते आपल्याकडं नाही, घरांमध्ये कचकच आहे, जेवताना कचकच, काय त्या मजा नाही राहिलं त्याच्यात. आणि मानसिक संतुलन डॅमेज झालं का रोगाची उत्पत्ती झाली. पोरांचे फाजील लाड केले का घराचा कार्यक्रम झाला. आणि आपल्या पोरांची पोरींचे लाड कसे फाजील आहे. बसलेली माणसं ध्यानात ठेवा, हे गवळी बाबाच्या यात्रेचं कीर्तन नाही. आपल्याला आज माणसं वाचवायचे नाही, आपल्याला आज धर्म वाचवायचा आहे. आणि आता संकट माणसावर नाही आहे, धर्मावर. माणसांमध्ये मतभेद लाख असतील, असू द्या, माणूस म्हणजे मतभेद, पण धर्मासाठी तुम्ही आणि मी एकत्रच पाहिजे. तुमचं काय मत आहे? आणि मुळात आपल्या लोकांनी धर्माची व्याख्याच चुकीची केली महाराज. धर्माची व्याख्या इतकी सुंदर आहे, शुद्ध आचरण म्हणजे धर्म, ही धर्माची व्याख्या. आपण काय केलंय, तिला राजकीय रंग देऊन भांडवल केलं त्याचं. आपण धर्माचं काय केलं? भांडवल. आणि मग विशिष्ट वर्गानं त्याचा असा फायदा घेतला का त्यांनी खुर्च्या सोडायच्याच नाही, मग त्यांना झाला त्याचा फायदा फायदा आणि गुदा गुद्या दिल्या खालच्यांच्या लावून. नाही तर कोणत्याही धर्मानं तुम्हाला मारामाऱ्या करायला शिकवलं नाही. धर्माने एकच सांगितलंय, अकॉर्डिंग टू अब्राहम लिंकन, Democracy is the people, by the people and for the people. Abraham लिंकनचं असं म्हणणं आहे, लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. तसं माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं याचं नाव धर्म आहे. तुम्ही धर्माच्या व्याख्या चुकीच्या केल्या. What is the definition of religion? धर्म म्हणजे काय? तर अर्जुना, क्षत्रिय तू, धनुष्य घे, युद्धाला सुरुवात कर. आणि क्षत्रिय जर रणातून तू पळून गेला तर वैवद्य प्राप्त स्त्रीसारखं तुला जगावं लागेल. अर्जुना, सांड घे मनुष्यबाण, उठी घे धनुष्यबाण, मूर्खपणा सोड आणि धनुष्य घे, तू तुझा धर्म टिकव, तू क्षत्रिय आहे. मग कृष्णाने गीतेमध्ये अर्जुनाला फक्त तू क्षत्रिय आहे, तुला युद्ध करावाच लागेल. तसं तुम्हाला आणि मला इथून पुढे एकत्रच राहावं लागेल. तुम्ही मी जर एकत्र राहिलो नाही तर हाय याच्यापेक्षा भयानक कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. आत्ताशी तर ही नांदी आहे, ही नांदी आहे. 3426 वर्ष अजून कली शिल्लक आहे. कधी कधी आणि हा सगळा झटका कोणचा आहे? कलीचा. काही घडे. आणि आता सगळे बसणारी माणसं मला सांगा, तुम्हाला बसायचं कवर आहे? वाजले किती? तुमचा काही विचार पाणी आहे का नाही? एकदा माझ्या पुढे बसलो ना भानवाज 9 वाजले असतील, 9:30, 9:20 मध्ये झाले. आज काय विचार आहे तुमचा? हा, पहिलं मंडळाचं कौतुक करावं, कीर्तन ठेवलं. गायक वादक गुणीजन सगळ्या मंडळीला धन्यवाद. आभार मानल्याशिवाय कोणी उठायचं नाही. विठोबा.